गावाच्या खालच्या बाजूला.
अरे भाई असं आणि इथे इथे चेतन.
मंत्रालयात एकदा घोट घेतली सर आपण.
हे आलंय मागं.
काय काय फुगवटा आलाय.
फुगवट फुगवट. आता हे तोवर आलं म्हणजे दोन तासात
साहेब, इथे जर पाणी आलं म्हणजे ना, तिकडून जर गुळणी हाणली ना, गावात पाणी शिरतं.
गावाला येडात बसतोय बरोबर.
दोन तास वाट बघणार आम्ही.
हा
सुद्धा ही खालची वस्ती मोकळी करणार.
हा ते मॅडम काय
खाली कोणाची करायची?
नाही,
इथे काय ही
म्हणले, हो तहसीलदार मॅडम म्हणले तुम्ही त्याची वाट बघू नका, आपलं आताच हे करा.
खाली नाही, इकडल्याच बाजूला. हं. तिकडून नाही साहेब, इकडून दिसतो. काय होतं आता सगळ्याच कुटुंबातले एक एक जण आहेत.
नाही नाही, पुढे नका नेऊ. हा
सगळ्याच कुटुंबातले आहेत पोरं, मग ती म्हणते थांबा बघू असं आहे.
हा पण काय मोकार हे करण्यापेक्षा आपलं एकदा सेफ्टी तिथं आपलं नेऊन ठेवलं तर काय अडचण नाही.
मग आता ते काय
इकडे शाळेकडे नाही ना येणार, शाळा त्या कडावर आहे ना.
नाही
सोय करायला काय नाही, पण लोक बाहेर निघायला पाहिजेत ना. असं होतं दुसऱ्या गावामध्ये
नाही, ह्या मोकळं करायचं करू आपण दोन मिनिटं, त्याचं नाही काय पण थांबलोय आपण वाटत फक्त अजून.
हा म्हणजे तहसीलदार मॅडमचं म्हणणं कसं आलं की बाबा वाट बघू नका, जर तुम्हाला वाटतंय अंदाज तसा तर कशासाठी रिस्क घ्यायची?
हां हम्म.
यार कशाला चाललाय पुढं?
बरं नका म्हणा पुढे जाऊ.
बराड्यांना या इकडे
हो जाऊ द्या इकडे या. नाही नाही तिथं काय
या आता काय माहिती
बाद झालं.
अडचण नाही.
नका ते पाण्याचं जर तिथनं गुळणी हाणली की बका बकाच पाणी खाली गुळणी हाणली ना काही कळलं नाही.
हा, तिकडून एकदा गुळणीला हाणले ना, पाणी यायला काही टाइम लागत नाही.
होय का?
हा.
हा
नाही, लय रस्ता खराब आहे.
रस्ता पण खराब आहे आणि आता हे सगळी सापळ हिथली वरती
आणि इकडचं काय मी म्हणलो होतं इकडं आनंद जर वाटलं तसं तर आनंद दिलं तर इकडं पाणी आहे का ह्या पुला कोत्र्याचे?
नाही नाही
नाही नाही ना,
नाही नाही नाही, मोकळं मोकळं.
कुठं पाय नाही, मोकळा आहे तो.
मोकळं आहे.
हा बघू ना आता एक दोन एक दीड तासात कळून.
वाहतंय.
तसं काय वाटलं तर मला फोन करा, मग आपला आनंद दिला चालतंय, करता येईल नियोजन.
आम्ही इथे झालेत तयार आहे.
होय ना?
तिथून जर गुळणी पडली सगळे आम्ही हलणार आहे.
हा हा मग तीच ना,
हल
एक तासभर आम्ही वाट बघतोय अजून.
कशाला
तिथून जर गुळणी पडली की गाव खालनं पूर्ण मोकळंच करणार आहे.
तास दीड तास कळतंय लगेच.
हा.
काय वाटलं ना तर फोन करा, म्हणजे मग आपला
हम्म.
सोय राहायची सगळी सोय तिथं करता येईल.
आनंदी.
हा
म्हणजे लय हे करत वाट बघण्यात अर्थ नाही.
हा हा.
तुम्ही आता तुमच्या ह्याने अंदाज घ्या, आता आम्हाला काही एवढं तुम्ही ह्याचा हे नाही.
नाही अंदाज परफेक्टच आहे आता.
दोन तास खाऊन बघू आता काय जास्त लय रिस्क घेण्यात किंवा वेळ
होय आता कसं
नाही, अजून एक तासभर आहे का ना, एक तासभर थोडा अंदाज येतोय बघा.
घालवण्यात अर्थ नाही. हा
जर पाणी जर परत नाही कमी झालं तर मग मात्र हलवावं लागेल.
तर
हा मग आपला आनंदीला सगळ्यात सोपं राहील ना.
हा,
दोन तासात तीन फूट पाणी वाढलंय.
ऐका की, पाण्याची वाट बघण्यात काय मजा नाही.
हा मी तीच म्हणतोय,
अजून धोक्याच्या पातळीत नाही गेलेलं अजून.
नाही, अंदाज लागतो लगेच.
म्हणजे स्मशानभूमी खाली होती
परत पॅक सगळीकडनं पॅक
गेली की
म्हणायचं.
व्हायच्या अगोदर
आता पाण्यात, पूर्ण गेली पाण्यात.
हा तीच ना,
हा
निघलेलं चांगलं कधी.
पूर्ण पाण्यात आहे का?
हो, पूर्ण पाण्यात गेली.
नाही नाही, जेवढं नदीचं पात्र आहे तेवढंच अलीकडे पात्र झालंय पाण्याचं. पहिले जेवढं पात्र आहे तेवढंच अलीकडे पात्र.
म्हणजे पात्र सोडून पाणी आले आता हे.
फक्त साहेब धोका एकच आहे, इथं ज्यावेळेस पाणी अजून एक फूट जर चढलं ना वर असं उंचीने तर पाणी बाहेरून निघू शकते, म्हणजे
हम्म.
होय का?
गावाला येडात पडतोय ना
गावाला येडा पडतो, गावाला बाहेर निघता येत नाही.
मग बाहेर निघता येत नाही गावाला.
पण ते आपलं हवं काय झालंय आता बायका
एक फूट चढलं तरी सुद्धा बाहेर निघता येत.
हा मग एक फूट जरी हे आलं ना
बर का
हा,
तरी पाणी पसरतं ना ते.
वैभव, विषय काय झालाय, इजाला व्हायला लागले.
कशाची वाट बघायची आता?
हा
पाऊस जर चालू झाला तर ही पावसाचं पाणी त्यात मिक्स झालं तर तुम्हाला परत काहीच करता येणार नाही.
मग काय करता येते? तुम्ही म्हणता एक फूट जर चढलं तरी गावात पाणी बसणार आहे, मग कशाची वाट बघत आहे?
हो
हा, कशासाठी वाट बघताय?
नाही, ते पाणी कमी होईल असं वाटत होतं पण ते हे नाही ते.
हे हो, पाणी नाही कमी होत, वाढतंय पाणी.
पाऊस पडला तर परत पाणी सगळंच वाढणार आहे अजून.
आता खडकीतून आलोय आम्ही.
आणि परत सांगितलं
हम्म.
आता न- नगरच्या बंदराला फोन केला, नगरला भरपूर पोहोचवला.
झालंय का?
चालू झालं हा.
हा चालेल.
काय गरजच नाही एवढं रिस्क घ्यायची आता. हा होय.
ते आपले जनावर ही ती कोणाची काय असते ते आपल्या इकडे
नाही इथं काय नाही तसं तसं नुकसान आहे तर फक्त घरच आहे तिथं,
ही पूर्ण भाग मोकळा झाला आता. हा
हे जाऊ द्या, आपलं घर काय हे होतं, पण आपलं सेफ्टी म्हणून आपलं सगळे
बाकी काय सगळे हे झाले तिथं. आणि तशी सगळे लोक बी तयार आहेत, म्हणजे हलण्याची हानी आहेत सगळे.
म्हणजे इथं आपल्याला वाहन बिन काय आहे का नाही तर वाहन बोलवायला हे करायला.
ट्रॅक्टर वगैरे आहेत का?
वाहनाचं नाही आता हे हलते ते काय
हा ट्रॅक्टर आहे.
हा बघा, नाहीतर
ट्रॅक्टरही आहेत, तशी काय अडचण येत नाही त्याची. फक्त परत
फक्त काय वाटलं आम्हाला तर आनंदी तेवढं गाववाल्यांना कोणाला लागलं तर.
हा सांगू काय चालतं.
हा
आनंदी किंवा मग काम होण्याचं हे.
आनंदी मंगल कार्यालय कोत्रे.
कोत्र्याचं
हा
हा तिथं सांगून ठेवावं लागते ते.
ठीक आहे, सांगून देतो आपण त्यांना.
हा
बोलवते, मालकाचा नंबर आहे का?
आहे. तिथं किंवा नाही तर काम होण्याच्या
तिथे कामुन्याला सांगितलंय,
तिथे जाणार कामाला सेफ्टी,
हा
कामुन्याला काय नाही
कामाला सेफ्टी.
दोन्ही ठिकाणी चालतंय ते.
ते आपलं औदुंबर नलोडेला यांना फोन केले, सचिन नलोडे यांना सांगितले.
बरं मी काय म्हणतो, काय काय करायचं मग? तास दीड तास थांबायचं का?
आता सगळ्या लोकांचं बी हे करावं लागणार.
काय निर्णय घ्यायचा?
सिद्धूभाऊ कुठे गेला? सिद्धूभाऊ
बोलू त्याला, बोलू.
पण काय व्हायला लागलंय,
मला वाटतं वयस्कर आणि महिला मंडळ हे तुम्ही
सत्तू
परत काय होतंय मग?
पहिलं काढून घ्या.
एक काम करा ना, हिथं येऊ, हिथं सगळे लोक सापडते तिथं.
बरं का, पोरं पोरं तुम्ही थांबले तरी चालतंय, पण महिला आणि वयस्कर लोक काढून घ्या.
नाही नाही साहेब हिथं चला सगळे भेटू, हिथं आहे महिला.
हा या इकडे दोन शाळेचे.
बरं काय करायचं?
हाय की अजून तोवर काय अडचण नाही, आपण जागाच नाही तोवर काय कसं आहे माहितीये का, पाऊस चालू झाले परत काय करणार तुम्ही?
अरे जागाचा विषय नाही, तुम्ही म्हणताय ना आता फुटभर वाढलं तर गावात घुसल पाणी.
बरं हिथं राहून तरी तुम्ही काय करणार आहे?
हा
म्हणजे विषय बी तरी सगळं पाऊस
वयस्कर आणि महिला कमीत कमी आपलं हे करून द्या पुढं, म्हणजे मग परत
सेफ मध्ये आपलं
हे ऐकलं पाहिजे.
जाय रोड बी लहान आहे, सिंगल रोड आहे, तुमच्या दहा गाड्या निघल्या तरी दहा मिनिटाच्याच जायची परत.
त्या ह्याला सतीशला बोलू ना. सतीश कुठे गेला?
सत्तभाऊ बघ काय करायचं ते.
हो ए या की इकडं.
सुभाष तात्या
काय करायचं सांग?
काय करायचं? तुम्ही जाऊन झोपा, इथं बी झोपायचं तिथं झोपायचं.
इथं उलट जागा राहण्यापेक्षा तिथं जाऊन झोप चाल तरी निवांत.
मास्तर आता परत आता वाजल्यात बारा वाजून गेले, म्हणजे कवर थांबणार आहे ते सांगा ना.
हवा टिपकं चालू झाला हो का, टिपकं चालू झाला.
परत जर पाऊस सुरू झाला तर सगळ्याचीच अडचण होणार ना.
आता कसं झालं माहिती काय, निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे पद्धतीने.
बरं आता थांबून तरी काय करणार आहे तिथं?
कसं आहे, आता आमचं तर म्हणणं आहे चला,
चला चला
नाही नाही ऐका
पण आता तुम्ही
नका आता हे करत बसू.
ना, तुम्ही काय करा, चला आपलं वयस्कर माणसं
हा
पाऊस चालू झाला म्हणतो.
इथं पुढे डोक्याला ताप नको.
होय,
हा
आणि एकदा पाऊस चालू झाल्यानंतर मग मदत करायला राडा होतो परत.
चला
त्यापेक्षा आपलं
त्यापेक्षा जागा
हे
हाय आपलं चालू
राहण्यापेक्षा तिथं निवांत झोपायची सोय करू,
काय करायचं?
काय करायचं?
तिथं झोपून घ्या.
हा होय
काय करायचं सांगा की.
हॅलो,
हा, पाऊस चालू झाला परत पाणी वा- पाण्यात वाढ झाल्यावर काय करता
ठीक आहे ठीक आहे, थांबा साहेबांना
शं पाऊस जर चालू झाला, आता काय वाटतंय का बघा, टिपकं चालू झालं.
येईल?
बरं आता होय, आता न्यायची कशी पण आता कुठं काय लगेच?
तुम्ही इथनं गाड्या तरी हे करा, बघू आपण वरती सोय करू तिथं.
नाही नाही नाही, आता इथून जायला लगेच लगेच कुठं इथं नाही नाव नाही का इथं?
ट्रॅक्टर
ट्रॅक्टर पिकअप काय बघायचं?
एक एक बोला
ट्रॅक्टर वगैरे
हा ना, तेच
ना, पिकअप बोला, पिकअप.
बघा, ट्रॅक्टर किरायला.
किंवा नाही ते छोटा ते कोणाचं आहे? संतोष अण्णा कुठं?
पिकअप एक आणि छोटा हत्ती.
होय, आपलं सकाळपर्यंत आपण जागेच राहणार आहे.
हे पाऊस पाणी वर पाऊस सुरू आहे म्हणते की.
पाऊस चा- पाऊस चालू झालाय वर.
पाऊस चालू झालाय म्हणताय.
पण आप गाड्या आहेत की ह्यांच्यापाशी लगेच मग आता आता तरी जाऊन कुठं थांबणार आहे?
नाही नाही नाही, तिथं सोय
तिथं सोय करू की,
मंगेश,
हा?
तिथं सोय करू वरती.
तिथं सोय करता येत की ते.
काय नाही,
परत
पण कसं होतं,
अं,
वरून जर पाणी आलं तर पाऊस
अचानक परत
आपल्याला आहे ना इथं आता
सुरू झाला तर परत अडचण आहे.
वेळ आपल्याला भेटला पाहिजे ना.
फोन चालू आहे.
पाऊस चालू झाल्यानंतर परत
अं, हे बिटरगाव मध्ये आहे ना थोडस पाण्याचा प्रॉब्लेम, म्हणजे नाही का वरून पा पावसाचं पाणी आलंय, त्यामुळे थोडस पाणी गावात घुसण्याची शक्यता आहे. तर आता दुसरीकडे कुठं सोय नाही, तर आपलं पी I साहेब पण आहे तिथे, पी I साहेब, शिंदे साहेबांनी, तहसीलदार मॅडम पण म्हणल्या होत्या. तर आपल्या तिथं मग मंगल कार्यालयात त्यांना एक एक किती पन्नास एक लोक, एक पन्नास एक लोक सकाळपर्यंत आपलं तिथं झोपायसाठी.
विजा चमका लागले. पाऊस द्यायला लागला टिपकायला.
कुणाला तरी मग तेवढं फोन करून सांगा, तेवढं पाठवा बरं प्लीज.
आपण ह्या तिकडे बाया कुठे आहे?
आणि आता खडकतून फोन आलाय, पाणी कमी झालं.
हं.
आता भाऊ एक एक आम्ही खडकीहून आलोय.
नाही, खडकत खडकत खडकतून दोन ती म्हणले दोन तुमच्या इथं पाणी कमी व्हायला तीन तास लागतील.
हा, मग ते तीन तासात पाणी
पाणी कमवायला.
कमी पण आता मग पाणी कमीच होणार आहे ना, खडकत मधलं पाणी
कुठवर येईल?
नाही नाही
कमी झालं.
नाही, पाणी वाढतंय अजून,
सरपंच ऐका ना, पाऊस चालू झाला आता.
हम्म.
पाऊस चालू झाल्यावर पावसाचं पाणी त्यात मिक्सच होणार आहे.
पाणी वाढतंय अजून. आता पाणी वाढतंय म्हणजे तीन तास कमी व्हायला लागणार आहे, पण वाढतंय को.
पण वरती पाऊस चालू तसं काय होणार?
ठीक आहे, आता सांगितलं, फोन केला, फोन केला त्यांना.
नगरला पाऊस चालू झालाय.
पण आपण आहेत ना माणसं
नाही नाही, पण
हो
बाया.
जाऊ द्या ना, तुम्ही जे तरुण आहेत ना
सरपंच पडायला लागला.
तुम्ही इथं आता
त्यांना जाऊन द्या.
आणि आता एकदा जर इथं पाऊस, आता हे टिपका टिपका पडायला लागला, इथं पाऊस
एक रात्र जागा राहण्यापेक्षा तिथं जाऊन आरामात झोपा. आणि तुम्ही
ऐका पाटील,
वाढल्यानंतर तुम्ही जाणार आहे कसं?
तरुण मंडळी आहे इथं थांबा, ठीक आहे, आपण बघू परत.
आता तुमची सोय केली त्या आपलं मंगेश गोडसे आहे ना, त्याला आनंदी मंगल कार्यालयवाल्याला सांगितलंय बरं का, पत्रकार
पण लेडीज किंवा वयस्कर लोक आहेत ना, पहिले जाऊ द्या पुढे. पाऊस चालू झालाय, परत कशाला गडबड करायची? हा, तिथं तरी झोपायचं आणि कुठे तरी
नानू कुठे आहे?
साहेब,
झोपायचं झोपायचं आहे.
नानू आहे का?
आनंदीवाल्याला सांगितले, ते म्हणला बिंदास पाठवून द्या.
आपण भेटू की त्यांना जाताना.
आणि ते करमायला माणूस.
लॉन्च लॉन्च तिथे जाऊ की आपण.
ते तिथंच आहे माणूस त्यांचं.
आहे का तिथं जाऊन भेटतो आम्ही.
हा, मग काय त्याचं सांगू, तुम्ही तुमची तयारी करा, तुम्ही टिपका यायला लागला.
फक्त तुम्ही हे करायला लागा, उगाच नका
जाणार
चला
परीक्षा बघण्यात काय अर्थ नाही.
नंबर द्या आनंदीवाल्याचा.
ऐका जरा थोडंसं आमचं तुम्ही.
आम्हाला इथं काय वाटलं, आम्ही इथून हल्लो
जाणार.
हा, द्या नंबर द्या.
हल्लो की त्यांना फोन करू वाटल्यास म्हणजे.
हल्लं नाही आता तुम्ही बसवा गाड्यांमध्ये आणि चला आमच्या सोबतच चला
हा, नव्याण्णव सत्तर
काय आजची रात्र इथं आराम करण्यापेक्षा तिथं आराम करणे.
तुम्ही. तिथं जागा थांबणार त्यापेक्षा झोपते
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर त्र्याहत्तर
हा, वयस्कर लोक आहे, काळजी करण्यापेक्षा
पाऊस बी चालू झालाय, टिपकाय
एकोणसत्तर.
हो अमर मास्तर, जाऊ द्या, कशाला उगा थांबवू नका, जाऊ द्या लवकर.
लागले. बरं अचानक आला मोठा पाऊस तर काय.
तुम्ही ह्यांना जेवढे जेवढे आहेत तेवढे घेऊन
हो चला बाई, चला बरं.
चला
जा.
अ, संतोष अण्णा.
बसा गाडीत बसून चला.